Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
28 तारखेला आम्ही कोण कोण उमेदवार कुठं कुठं देणार आहोत आणि कुठल्या कुठल्या जागा आपल्याला मिळालेल्या आहेत, कुठल्या कुठल्या पक्षाला महायुतीच्या जागा मिळालेल्या आहेत, त्यावेळेस ते चित्र स्पष्ट होईल.
दादा, तुम्ही जागा किती मागितलेल्या आहेत? दादा, तुम्ही जागा किती मागितलेल्या आहेत?
जागा आम्ही भरपूर मागण्याचा प्रयत्न केला, परंतु चर्चेत असं झालं की 23 तर ऑलरेडी सिटिंग बीजेपीचे आहेत आणि 18 शिवसेनेचे आहेत. त्याच्यातले काही उद्धवजींच्या बरोबर आहेत, काही आता उबाठाकडे आहेत, परंतु अशा प्रकारचं चित्र तिथं मांडलं गेलं आणि त्याच्यातून म्हणजे जवळपास 41 जागा तर ह्याच होतात, परंतु तरी देखील व्यवस्थितपणे आमच्या कार्यकर्त्यांचं समाधान होईल अशा पद्धतीनं जागा आम्ही मागितलेल्या आहेत.
सर, दादा, तुम्ही सातारची जागा मागणार आहात का? कारण उद्या उदयनराजे भोसले भाजपचे उमेदवार.
तुम्ही मला गंमत कळत नाही, मी इतकं तुम्हाला स्पष्ट सांगतो की मी 28 तारखेला संपूर्णपणे तिन्ही पक्ष आणि मित्रपक्षांच्या उमेदवार जागांच्या संदर्भात आम्ही तिघं एकत्रपणे प्रेस घेऊन तुम्हाला सांगणार आहे, तरी तुम्ही मला वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न त्याच्यामध्ये मग जाहीर ते 28ला होईल ना बाबा, दम काढ ना, इतका दम काढलाय
सातारची जागा अजून जाहीर झालेली नाही दादा. उदयनराजे, दादा, उदयनराजे दम काढत नाहीये ते प्रचार करतात.
नाही हो का? त्यांना भारतीय जनता पक्षाचे नेते समजून सांगण्याचं काम करतील.
दादा ऐका ना, महादेव जानकरांनी कसं काय यू टर्न मारला?
हा,
महादेव जानकरांनी कसं काय यू टर्न मारला? ते पवार साहेबांना भेटले होते, ते sharad pawar साहेबांना भेटले होते, माढामधनं लढवणार
यू टर्न कधी मारला? लोकशाहीमध्ये कुणाला भेटायला काही अडचण आहे का? उद्याच्याला कोण कुणाला भेटलं, आम्ही पण कुणाला भेटलो म्हणजे काय आम्ही गेलो का?
नाही, ते पवार साहेबांनी सांगितलं होतं माढा त्यांना देणार म्हणून.
मग त्यांना कुणी सांगितलं होतं?
पवार साहेब,
अजितनं नव्हतं सांगितलं, ज्यांनी सांगितलं त्यांना विचारा.
दादा, महायुतीमध्ये नवीन दादा
हा पडत
इंडियन एक्सप्रेस.
माझे विरोधक, मी मगाशी तुम्ही रिपीट का करता? मी मगाशी त्यांच्या प्रश्नाला काय उत्तर दिलं? मला त्याच्याबद्दल कुठली कॉमेंट्स, त्या वक्तव्याबद्दल कुठली कॉमेंट्स करायची नाही. काय कॉमेंट्स करायचे तो तर माझा अधिकार आहे. No comments.
दादा, दोन प्रश्न. एक तर महायुतीमध्ये नवीन मित्र घेण्याबाबत, म्हणजे आता काही वेळापूर्वी गोगावले जे आहेत त्यांनी असं स्टेटमेंट केलं की राष्ट्रवादीला सोबत घेण्याची आवश्यकता नव्हती, म्हणजे आधीच दोघे असताना. आणि तिसरं म्हणजे मनसेला घेण्याबाबत गोगावले, गोगावले, भरत गोगावले.
कोण म्हणलं? हो का, खाली कार्यकर्ते प्रत्येकजण आपले आपले मतं मांडतात, हे निर्णय होतात ते वरिष्ठ पातळीवर होतात. आता प्रत्येक पक्षामध्ये असंख्य कार्यकर्ते असतात, त्या प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात.
मतमतांतर असू शकतं, वेगवेगळ्या विचारधारा असू शकतात. माझ्या माहितीप्रमाणे मला जे अवगत आहे त्यामध्ये आम्ही काही प्रमुख लोक राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे प्रमुख म्हणून एकनाथराव शिंदे आणि भाजपचे प्रमुख म्हणून देवेंद्रजी असतील, अमितभाई असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, नड्डा साहेब असतील, हे निर्णय घेतात. आता ह्याच्यापेक्षा आणखीन कुणाला निर्णय घ्यायचा अधिकार असेल तर माझ्या ज्ञानामध्ये भर घाला, मी जरूर आपल्या सूचनेचा आदर करीन. आणि रासपचे नेते म्हणजे प्रमुख म्हणून आपले महादेवराव जानकर. समजलं?
शिरूरचा उमेदवार निवडायला उशीर लागला का दादा?
नाही लागला
3 महिन्यापूर्वी तुम्ही चॅलेंज दिलं होतं अमोल कोल्हेंना आणि 3 महिन्यानंतर तुम्हाला उमेदवार त्या ठिकाणी मिळाला.
असं नाही रे बाबा. त्यामध्ये मी जसं मागच्या वेळेस 5 वर्षापूर्वी फार विचार करून तिथं उमेदवार शोधून काढला होता ना? का नव्हता काढला? अमोल कोल्हेंना मीच माझ्या घरी बोलवलं होतं प्रेमकोटला, तिथून हे विरोधी पक्षनेत्यांच्या घरी देऊन प्रेस घेतली, सांगितलं आणि तो उमेदवार त्या ठिकाणी दिला. त्यावेळेस तर आमच्याकडे इतर वेगवेगळ्या मान्यवरांनी मागणी केलेली होती, हे आपल्याला ज्ञात असेल. त्या पद्धतीनं निवडणुका ह्या जिंकण्याकरता लढायच्या असतात, लढायच्या म्हणून लढायच्या नसतात. आणि त्याच्यामुळं तो मतदारसंघामध्ये येणारे 6 विधानसभा मतदारसंघ, त्या मतदारसंघात ज्याला जागा जाणार आहे त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं, तिथल्या आमदारांना विश्वासात घेणं, तिथले तालुका अध्यक्ष असतील, इतर प्रमुख घटक असतील त्यांना विश्वासात घेणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही 2-3 दिवसापूर्वी पार पाडल्या. तुम्ही बघितलं असेल, दिलीप वळसे पाटील साहेब, मी आणि आमचे काही सहकारी हे आपल्या खेडमध्ये येऊन आम्ही 5 मतदारसंघात कव्हर केलेले होते. आम्ही महेश लांडगे साहेब भोसरीचं प्रतिनिधित्व करतात, त्यांनाही विचारलेलं होतं त्यांचं मत काय, विलास लांडेंना विचारलेलं होतं, अजित गव्हाणेंना विचारलेलं होतं. लोकशाहीमध्ये साधारण आपण ज्यावेळेस भूमिका घेतो त्यावेळेस जास्तीत जास्त लोकांना विश्वासात घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीनं मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी तसा प्रयत्न केला आणि तशा प्रकारे आता आम्ही पुढे चाललेलो आहे. रायगड आणि शिरूरची नाही, रायगडची डिक्लेअर केली, शिरूरची त्या कार्यक्रम झाल्यानंतर करणार आहे. जरा बारामतीचा सस्पेन्स ठेवतो ना, कारण तुम्ही सारखं काही पण आम्हाला पण मलाही ऐकायला बरं वाटतं, अरे वा हे आता नाव आलं का, अरे वा आता हे नाव आलं का. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, व्यवस्थितपणे
आणखीन बरं वाटू दे ना.
व्यवस्थितपणे 28 तारखेला देतो. पण तुमच्या मनात जे नाव आहे तेच नाव तिथे येणार आहे.
दादा, दादा,
तुम्ही आम्हाला काही असं म्हणजे कोण समजता? मी इतकं स्वच्छ सांगितलं, 99% आमचा निर्णय झालेला आहे. 100वा टक्का 28 तारखेला संपणार आहे आणि आम्ही आपल्या पुढे येणार आहे. त्यावेळेस भाजप किती, राष्ट्रवादी किती, रासप किती, शिवसेना किती, असे सगळे आपल्याला सांगणार आहोत.
दादा, विजय शिवतारेंचं काय होतं? तुमच्याबद्दल काय काय बोलले?
त्याच्यामध्ये प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये मला एकनाथराव आणि स्वतः देवेंद्रजी म्हणाले की आपण त्याबद्दलचा जो काही निर्णय आहे तो 28 तारखेला घेऊ.
पण तुम्हाला ऑब्जेक्शन नाही तुमच्याबद्दल काय?
काही नाही, तुम्ही पण मला काही बोला, माझं काही ऑब्जेक्शन नाही. माझी भूमिका विकास आणि आज देश प्रगतीपथावर पुढे चाललेला आहे. आज जगामध्ये देशाचं नाव निश्चितपणे आपलं वाढतंय. आज आपल्याला प्रतिष्ठा मिळालेली आहे आणि सगळे वेगवेगळे नॅशनल हायवे असतील, पोर्ट असतील, तुमचे एअरपोर्ट असतील, अशा सगळ्या बाबतीमध्ये कामं मोठ्या प्रमाणावर चाललेले आहेत. कोस्टल रोड असतील, मेट्रो असतील, वंदे भारत ट्रेन असतील, अनेक प्रकारची कामं मोठ्या प्रमाणावर गेल्या 10 वर्षामध्ये चाललेली आहेत. आपण सगळेजण पाहतोय.